हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. उठले का नाही? उठलेच असतील सगळे. तर भाऊ बहिणीनं, आज शनी आमुषा, शनी आमुषा आहे. कालच्यापासूनच आमुषा चालू झाली. रात्री पोरींचा होता डॅन्स. का आताशी उठले ते नाचून नाचून एवढ्या दमल्या पोरी की त्यांना एक तर अजून झोपेतच आहे, तुम्हाला दाखवते. एक आताशी उठली.
12 वाजता झोपलेलो आम्ही.
आ?
12 वाजता झोपलेलो पर आम्ही.
शिवन्या, शिवन्या, उठ की. शिवन्या तर उठायचं नावच घ्यायना. हो का, वालाच्या शेंगा आहे ना, निसती वालाच्या शेंगा तरी आहे ना. तुमच्या दाजींनी साऱ्या किडक्या मिडक्या शेंगा आणल्या. हो का, किती किडक्या निघाल्यात. हो का, आहे का? आज आहे शनिवार, आमच्या गावचा बाजार. तर तुमच्या दाजीला लावलंय बरं का मी इथून थोडा थोडा बाजार आणायला. म्हणलं घेऊन या, उद्या आहे पाडवा, बाजार आणा म्हणलं थोडा थोडा. तर आणाय गेल्या तर तुमचं दाजी हिरव्या मिरच्या ही आणल्या नव्हत्या. येत्या घेऊन आता बाजार. जातच नव्हतं, बळच लावल्या तर या. मला म्हणायचं तालुक्यावर येताना येईन परत कामावर. आज कामावर जायचंय ना त्यांना. आता म्हणलं तुम्ही कवा यायचा कामावनी, तवर वाट बघत बसायची होय. इथं कालवणाला लेकरं बाळ असल्यावर भरपूर लागतं ना कालवणाला आणि ह्याला. तो का तुम्हाला सांगते, वालाच्या शेंगा निसती. आता वालाच्या शेंगाचं कालवण करायचं या. पिया गेली ह्याला, काय म्हणतात, तिचं तास चालू आहेत ना, MSCI तिचं तास चालू केलं तर तिला कॉम्प्युटरचं शिकल. आता काल तिचा मेकअप तिने केलेला सगळ्या भावा बहिणींना आवडला बाया. करती कवा मावा तिच्या मनाला येईल तवा मेकअप ही करते. चांगला केला होता शिवण्याचा तर लय भारी केला होता. मी तर गेलीच नाही भावा बहिणीनं गॅदरिंग बघायला. काय प्रवासाने गेली दमून. काल गेलती दवाखान्यात. काल ह्या टायमाला आम्ही दवाखान्यात होतो.
शिवण्याला मी साडी नेसावली, कशी नेसावली?
छान नेसावली होती.
दोघींनी मिळून तिला नाटापाटा केला. माझंच करायला कोण नव्हतं. मी करत होते, तिने करून नाही दिलं मी चांगलं केलेलं. परत ती म्हणती मी घालते तसली इनी, मी घालते तसली इनी. म्हणलं कर तुझ्या मनाचा कारभार.
चांगली घातली होती तिने.
घातली होती पण नुसती सोडायची बांधायची, सोडायची बांधायची. अर्धी केस तर तोडूनच काढली माझी. ताटा ताटाच वाजायची. हो मस्तकच दुखायला लागलं माझं.
<laughs> बघा,
बा म्हणलं आता काय खरं नाही माझं.
शिवन्या, बापाला केळ आणाय सांगावी. ते शिवन्याला मग 2-4 दिवस झालं केळ चारते भाऊ बहिणीनं. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की तिला दवाखान्यात घेऊन जा, दवाखान्यात. दवाखान्यात बी जायची घेऊन बरं का, तिला नेलीच नाही अजून दवाखान्यात. तर एक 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 प्रॉब्लेम तुम्हाला सांगते चालू आहे. आता काल तिकडं राहुरीला नाही ना, राहुरीला गेलतो आम्ही काल दवाखान्यात, लय लांब.
काल येणी पण सुटली मम्मी शाळेत गेल्यावर.
सुटली होती होय ती?
हा.
मग?
अगं ती तशी नसत्यात बांधत मम्मी.
मग?
ती आधी बो बांधून घेत्यात, मग इनी बांधत्यात.
असं आहे होय.
हा.
कोणाला माहिती आहे बाई, आम्हाला नाही.
मी सांगितलं होतं तिला, पण तिने थोडी ऐकलं माझं. गबस, तुला काय कळत नाही, मला कळतं.
आम्ही गावा बाप जन्मी नाही गंगवान आणि फेंगवान लावलं, तर आम्ही काय सांगावं कसं बांधते ती. साऱ्या किडक्या शेंग आणल्यात बघा तुमच्या दाजींनी.
आता आणलं ते.
त्या दिवशी आणलेल्या साऱ्या किडक्याच आहे त्या. आणि किती कालवण करायचं बाय त्याचं, डोक्याला वैताग वाडी. बोला गेलं तर लय झिनका येतो. त्याच्यामुळंच आपण बोलायचं सोडून दिलं. ए शिवन्या, अगं उठ ना बाई. सारी पोरं ना पोरं शाळेत गेली आणि ह्या खुशाल झोपले ते.
म्हणजे आमच्या घरातल्या पोरी नाही नाही येणार आज. काल म्हणल्या होत्या की आपण नाही येणार बाबा, लय डोकं मस्त ते दुखतंय, पाय लय दुखत्यात, काय उद्याच्याला यायचंय.
<laughs> नाचून.
मरू दे, गेली शाळा.
नाचून नाचून.
हा.
नाचून नाचून दमली. मी तर नव्हती गेली बाया भाऊ बहिणी.
आणि काल कायला तहान लागलेली, भूक लागलेली, झोप लागलेली.
आल्यावर जेवल्या का नाही मग?
हा, जेवलो. मी तर आल्या आल्या पहिलं पाणी पिलं, परत मग कपडे बदलले.
पाणी नव्हतं काय तिथं प्यायला?
होत की.
मग?
पण जाऊच वाटत नव्हतं आणि लय गर्दी.
मग?
गर्दीत कुठं निघायचं?
कार्यक्रम म्हणल्यावर तसंच असतं. त्याच्यामुळंच मी तर म्हणलं आपलं शहाणं बना. एक तर दवाखान्यात आली दमून खमून, दवाखान्यात आधीच आपली तब्येत नाही एवढी बराबर, आणि म्हणलं तिथं जाऊन अजून जीवाला त्रास करून घ्यायला कुण्या देवाने सांगितलंय बाई. म्हणून मी तर गेलीच नाही भाऊ बहिणीनो कार्यक्रमाला.
त्यात सकाळी तुम्हाला सांगती, आईचा फोन, आईला म्हणजे फोन केला होता. तर तिच्या बी आहे ना, सकाळी डॉक्टर आलं तर वाटतं पट्टी बदलायला, तर तिच्या बी झालंय वाटतं टाक्यात पाणी का काय झालंय. काय बाई, एक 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 डोक्याला सनिताप आहे, काय सांगायचंय. रडत होती, म्हणली मला दवाखान्यात नाही जायचं, माझं काय बी होऊ द्या. आणि तिकडं तर दवाखान्यात जायचंच नाही म्हणते, जिथं तिचं ऑपरेशन केलं तिकडं. काय करायचं आता? वाटाणा सोलायच्यात अजून. आज तुमच्या दाजीला जायचंय कामावर त्यांना. मी म्हणलं 4-5 दिवस सुट्टी आहे काय ना, पण नाही, 2-3 दिवसच होती भेटली सुट्टी, ती मार्च एंड मुळं.
तो किती दिवसाचा महिना होता ग?
हम्म?
ह्यो ह्यो मार्च.
काय माहित बाय, मार्च किती दिवसाचा असतो? काय असल 30-31.
31 दिवसाचाच असतो.
हा.
31.
हो का, शिवण्याचे तुम्हाला दाखवते की झोप. माझं चाललंय हो का आता वाल निसती, वाटाणं निसती, म्हणजे कालवणाला होईल.
अगं, मगाशी नव्हतं होय पप्पाने उठवलेलं आमच्या दोघींना? ती गेली, त्या खुर्चीवर बसली मला बघत बघत. मी पण झोपले बर का, मला पण लय झोप आलती, भिताडाला टेकून तशीच झोपले मी. मग तिने माझं बघितलं आणि ती पण खुर्चीवर झोपली तशीच. <laughs> मग पप्पा आले, मग तिला म्हणले, शिवण्या उठ जा, हातरून टाकून झोप तिथं चटई टाकून.
उई, काय?
मग तिला पण मी बघितली आल्यावर, मग मी पण झोपले तिथं तिच्यावर.
असं ना. उठली वय, माकडावानी बघत बसली. लाजली ग पोरी लाज. बघू, नाचून नाचून दमली काय? बघू बघू, इकडे बघ. लय मेकअप पण ते करून गेला. अगं, इकडे बघ ना.
वर बघ, असं डोकं सरळ कर. लय मेकअप करून गेली होती नाचायला आणि नाचून नाचून इतकी दमली, इतकी दमली की हो का आराम करते अजून. किती वाजल्या तरी? आ, पाय दुखत होते वय.
बया, पायऱ्या बघून मला तर वाटायचं मी पडन आता. अशा वरंगाळाच्या होत्या, म्हणलं पडली मी आता त्याच्यावर गेली की. मी अशी धरू धरू चलत जायचे वर.
आलं काय ना दाजी तुमचं बाजार घेऊन? हे काय आलं? केळ होती का केळ? आला बघा बाजार.
आणलाय डोकडा आपला थोडासा. कारली नाही आणली बा, कारली लई मोठाली होती निबार डच.
खाली नका टाकू बरं. अयो, मेथीची भाजी, मेथी मेथी मेथी, कोथिंबीर गावरान. ह्या का नादुखळा कोथिंबीर हाय का? ठेवा त्याच्या. हा. अगं बाय बाबा, वांगी तर नादच खोळा आहे ती बाबा, पण मला नाही ना खायचे वांगी. तर का रे देवा असं
लाल वांग्याचं कालवण.
कसलं भारी वांग आहे आणि मला नाही व खायचं का व असं. हे बघा, मोपूनच आणला बाजार दाजीने, जेवढा सांगितला तेवढाच आहे का? <laughs> लय अवघड आहे दाजीचं तुमच्या काम. मोपूनच आणते ती मोपून.
आणू उद्या परत. ते काय होतं, व्यापारी लोक असतात त्याच्यामुळे काय.
हा.
व्यापारी लोक
हा.
महाग देतात ना. जवळ वारासिंग सोलाची आहे.
मग उग आणली वय सारी किडकीन मिडकीच आहे ती तर. ती ह्याच्यावर ठेवा ती भाजी, कोथिंबीर आणि भाजी ह्याच्यावर ठेवा. अरे.
बर, बर.
किती रुपयाला ही जुडगी भेटली?
10 रुपये.
भाजी काय वांग नाद खोळा आहे हो.
10 रुपये.
इतकं होतं.
हो का, आणला भाजीपाला. मिरच्या बघू, ती खरडाच खाऊ वाटलाय, लय दिवस झालं खरडा खाल्ल्याला. ती परात द्यावी.
तसला कर टमाट्याचा.
टमाटी, टमाटी नसतेला आणली तुझ्या बापाने. अगं तुझा बाप जी सांगल तसंच आणतोय, नाही तर आणतच नाही मनाने. तर टमाटी नसल आणली, काय नसल आणलं. आणि बाकीचं पैसे कुठं आहेत?
कसलं?
मी दिलेलं आता तुम्हाला बाजाराला.
संपलं.
संपलं कसं काय?
मग?
हा? चाय टोपानाला चालणार नाही माझ्यापाशी.
50 करू आता काय मग?
हा, मग त्याची टमाटी आणि परत जायचं टमाटी आणि केळं फिळं घेऊन यायची.
50त. 50 रुपये डझन केळच येतं.
50 रुपये डझन?
हा.
कोणची केळवाली ऐकणारे नाही हो.
मग ते दिवशी मी
तिला माझ्याकडे घेऊन जा.
2 डझन श्रीगोंद्यात आणली 100 रुपयाची, माहिती का? 50 आणि 60 रुपये डझन येतं इथे.
मी जात नाही हो भाऊ बहिणीनं बाजार हे करायला, कारण की मला आहे ना कसं आहे, माझी कॅपॅसिटी नाही हो. हो का, आता तुम्हाला सांगते, आता सध्या अशी परिस्थिती आहे माझी, चक्कर येते, हातपाय गळाटतात.
जाऊ नये इथं गावात.
आणि मग नवऱ्याला देते मी पैसे बाजार हे आणाय, तर हो का नवरा माझा असा करतोय, काय सांगू, कोणाला सांगू मी? हा? हाय तुम्ही भाऊ बहीण, त्यांना मनातलं काय हाय गोष्टी मोकळ्या करते, सांगते, तर काय काय ठेवतात नाव मला. काय करू, कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवू सांगा बरं? नवऱ्याने त्रास दिल्यावर कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवू? हा? अशी परिस्थिती झाली बघा माझी.
लगेच करू का?
हो, अपूर्वाला भाकरी करायला लावते आता. अजून देवाला जाता जाता जायचंय ह्याला शनी देवाला. आता जाईल तुमचं दाजी कामावून जाता जाता, पण परसाद फिरसाद घेऊन येते म्हणलं. कशाचं काय आलं, उद्या पाडवा म्हणलं, कोथमीर फितमीर आणा. जर झालंच नियोजन पोळ्या पात्या करायचं तर. हा, आता काय मन पण नाही लागत बरं का पोळ्या पात्या करायला. काय सांगता, हाय ते बरं हाय भावा बहिणी.
कोवळी आहे समजा.
हा. ती तर बघा ही असली झार आणलेली तुम्ही शेंग. हा, अशा शेंग आणतात वय साऱ्या किडक्या आणि मिडक्या. पैसे फुकाट गेलं का नाही ती? हा, ती कोणची बाया होती ना, तिला म्हणावं बाया सारी किडकी मिडकी निघाली, पैसे किती घेतलं?
निघाल्यावर काय करणार तिथं?
चला भावा बहिणीनो, घ्या सगळ्यांनी काळजी. बाय बाय सगळ्यांना.